नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व प्रशासक मीनल करनवाल यांनी पोलीस निरीक्षक ओमकार चिंचोलकर यांचा केला सत्कार सन्मान. लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चिंचोलकर व त्यांच्या टीमने प्रचंड मेहनत घेतली, हजारो रुग्णांची सेवा केली, या कामास तोड नाही. कधीकधी आयुष्यात फार कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतो. जीवन नकोसे होते. आपली म्हणणारी माणसे संकट काळात सापडत नाहीत, पण अशा वेळी काही देवरूपी माणसे भेटतात व संकटांना दूर करण्यासाठी धावून येतात. तसाच प्रकार काल परवा लोहा तालुक्यातील कोष्टवाडी येथे हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले संत बाळूमामा यांच्या कार्यक्रमाचा व भाविक भक्तांना मार्गदर्शन करण्याचा 7 दिवसाचा कार्यक्रम म्हणजे सप्ताह. हा कार्यक्रम चालू असताना पण एके दिवशी एकादस असल्यामुळे भाविकांना प्रसाद म्हणून भगर व आमटीचा बेत केला होता. हजारो भक्तांनी तो प्रसाद खाल्ला व काय झालं हे समजलं नाही. चमत्कार झाला म्हणावा लागेल, कारण भगर खाल्ली 7:30च्या दरम्यान नंतर भाविकांना भगर खाल्ल्यामुळे उलट्या, चक्कर, मळमळ होणं सुरू झालं. काही जणांना विषबाधा झाली म्हणून एकच कळवळ केला. ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली व मिळेल त्या वाहनाने या रुग्णांना लोहा, नांदेड व काही खाजगी दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आले. उपचार चालू झाले. यात काही विशेष बाब अशी की लोहा येथील जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधून नांदेड येथील शासकीय रुग्णालयात गंभीर असलेले रुग्ण पाठवा असे सूचित केले आणि तात्काळ रुग्णाची रीघ शासकीय रुग्णालयात लागली. जिल्हा प्रशासनाने तातडीने धाव घेऊन आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवून हजारो लोकांचा जीव वाचवण्यासाठी युद्ध पातळीवर कामे चालू केली व रुग्णांना जीवदान दिले. त्यातच खाकी वर्दीचा रुबाब न दाखवता रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून बाकीची सर्व कामे बाजूला सारून लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी व त्यांच्या टीमने प्रचंड मेहनत घेतली. केवळ शांतता व सुव्यवस्था क्राईमवरच लक्ष न ठेवता माणुसकीचं दर्शन घडवलं. कारण यावेळेस मध्यरात्र होती याची तमा न करता पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत रुग्णांची सेवा केली, हे विशेष. यावेळेस नांदेड जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी व जिल्हाधिकारी यांनी वेळोवेळी सूचना देऊन या गंभीर बाबींची सतत माहिती घेत होते. परंतु लोहा पोलिसांनी जे काम केलं त्याला तोड नाही. एखादा अधिकारी म्हणत होता, हे काम आमचे नव्हे, आमच्याकडे मारामाऱ्या व इतर कामावर नियंत्रण ठेवायचं असतं. हे सर्व बाजूला सारून या रुग्णांची जी सेवा केली व जीवदान दिले त्याबद्दल या सर्व प्रकारचा व परिस्थिती चांगल्या प्रकारे हाताळल्याबद्दल लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांचे व त्यांच्या टीमचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व प्रशासक मीनल करनवाल यांनी चिंचोलकर यांचा सत्कार केला. कारण त्यांनी त्वरित सर्व उपाययोजना आखून स्वतः बेड अंथरणे, कॉटवर जागा नसेल तर इतरत्र अंथरून पांघरून देऊन सलाईन लावण्यापर्यंत डॉक्टरांना मदत केली व हजारो भाविक रुग्णांची सेवा केली.
याबद्दल चिंचोलकर यांचा व त्यांच्या टीमचा सन्मान करण्यात आला. हे विशेष. दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क, ज्येष्ठ पत्रकार सुरेश जोंधळे, लोहा, नांदेड.